कहाणीचे नाव आहे नागपंचमीची कहाणी. आटपाट नगर होते. तिथं एक गृहस्थ राहत होते. त्या गृहस्थाला पाच सुना होत्या. पुढं श्रावण मास आला. श्रावण मासात नागपंचमीचा दिवस होता. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी असं सर्व सुना गेल्या आणि सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा नाराज झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा मला माहेराहून न्यावयास येईल असं ती म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची दया आली. त्याने साधा ब्राह्मणाचा वेश घेतला, त्या मुलीला नेण्याकरता आला. आणि तो गृहस्थ विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला होता व आता कुठून आला? तेव्हा त्या सुनेला विचारलं. तिनेही हाच माझा मामा आहे असं सांगितलं. ब्राह्मणानं म्हणजे त्या गृहस्थानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी नागानं तिला आपल्या वारुळात नेलं, खरी हकीकत सांगितली आणि आपल्या फणीवर बसवून त्याने आपल्या बिळात घेऊन आला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ती मुलगी घाबरली होती. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागवली. तिने सर्व हकीकत आपल्या नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवून देऊ. आणि पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. नंतर एके दिवशी मुलीला खूप संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचते केली. नागाची पोरं इकडे मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी करू लागली, आमची शेपटी कशानं तुटली? तिने त्या मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. तिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो दिवस होता नागपंचमीचा. हिने आपली पुष्कळ वेळ भावाची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागांची चित्रे काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागांना लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य ठेवला. ह्या सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत होती.
सरतेशेवटी तिने देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लाडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत. असं म्हणून तिने नमस्कार केला. इकडे हा सर्व प्रकार त्या नागांनी पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एक नवरत्नाचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही कहाणी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.